हे साबुदाणा आणि बटाट्याचे अगदी मऊ लुसलुशीत, बराच काळ मऊ राहणारे असे हे फुलके. यासाठी इथे मी एक कप साबुदाणा लो फ्लेमवर छान भाजून घेत आहे. याच्यामुळे साबुदाण्यामधले मॉइश्चर कमी होऊन आपल्याला याचे बारीक असे पीठ बनवायला मदत होते. साबुदाणा भाजून झाला की यामध्ये मी दोन चमचे भगर घेतलेले आहे. हिलाही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. दोन्हीही आपल्याला थंड करून मिक्सरमधून बारीक करायचे आहे. याचं पीठ बनवून झाल्यानंतर या पिठामध्ये एक उकडलेला बटाटा, थोडेसे चिली फ्लेक्स आणि चवीपुरते मीठ ॲड करून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. अगोदर बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच शक्य तेवढे पीठ भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यावर यामध्ये थोडेसे पाणी घालून पीठ बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण खीर बनवू. इथे मी एक चमचा तुपामध्ये दोन ते तीन चमचे अळीव छान खरपूस असे भाजून घेणार आहे. याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे, नाहीतर ते लगेचच करपते. एका बाउलमध्ये हे भाजलेले अळीव काढून यामध्ये दूध घालून हे भिजत ठेवायचे आहे. सेम पॅनमध्ये मी पाव लिटर दूध घेतलेले आहे. याला छान उकळी आली की यामध्ये वेलची आणि थोडेसे जायफळ घालून घ्यायचे आहे. ही खीर आपल्याला हेल्दी व्हर्जनमध्ये करायची असल्यामुळे यात शुगरऐवजी मी गूळ वापरणार आहे. गुळाच्या पदार्थांमध्ये जायफळ खूप छान लागते. आता मी इथे भिजवलेले आपण जे अळीव बाजूला ठेवले होते ते ॲड करून घेतलेले आहे. आता ही खीर मी दहा मिनटं छान लो फ्लेमवर उकळवून घेणार आहे. दहा मिनिटांनी ही खीर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. गरम दुधामध्ये गूळ टाकल्यास आपली खीर फाटू शकते, दूध खराब होऊ शकते, म्हणून मी अगदी दोन ते तीन मिनटं याची वाफ जाऊन दिलेली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून गूळ ॲड केलेला आहे. बारीक कापलेला असल्यामुळे गूळ लगेच मिक्स झाला आणि आपली अळीवाची खीर रेडी झालेली आहे. आता आपण भाजी करून घेऊया. इथे मी तीन टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे. यामध्ये एक चमचा मी सुकं खोबरं ॲड केलेले आहे आणि चवीसाठी एक मिरची ॲड केलेली आहे. याचे वाटण करून घेतलेले आहे. आता आपण छान अशी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. इथे मी एक टेबलस्पून ऑइल यूज केलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे ॲड करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे उपासाला जिरे चालत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. जिरे फुलले की यामध्ये मी वाटण ॲड करून घेतलेलं आहे. याला आपल्याला लो फ्लेमवर छान परतवून घ्यायचे आहे. यामध्ये आता मी एक चमचा लाल मिरची पावडर वापरत आहे. आपण उपासाच्या भाजीला मसाला नाही वापरू शकत, त्यामुळे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आता यामध्ये एक ग्लासभर गरम पाणी ॲड केलेले आहे.
आता या वाटणाला छान उकळी येऊन द्यायची आहे, चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे व त्यानंतर उकडलेला एक बटाटा बारीक कापून ॲड करून टाकायचा आहे. यातल्या बटाट्याच्या एक दोन फोडी आपण चमच्याने अशा स्मॅश केल्यावर ग्रेव्ही आपली थोडीशी थिक होते. आता ही भाजी लो फ्लेमवर पाच मिनटं उकळून द्यायची आहे आणि आपली उपवासाची तर्रीदार बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. भाजी आणि खीर करण्याच्या वेळामध्ये आपले पीठ भिजलेले आहे. याचा छोटासा गोळा घेऊन आपण लाटून घेऊया. हे इझिली लाटले जाते, अजिबात लाटायला त्रास होत नाही. बाजूला थोड्याशा चिरा पडल्या असल्यामुळे व्यवस्थित दिसावे यासाठी मी हे झाकणाने कापून गोल असा आकार देत आहे. तुम्ही नाही कापलात तरी चालणार आहे. आणि आपला छान असा फुलका रेडी झालेला आहे. तर आपण तो भाजून घेऊया. हा साबुदाणा बटाट्याचा फुलकासुद्धा आपल्या गव्हाच्या पिठासारखा टम्म असा फुगतो, टेस्टलाही छान लागतो. याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी खूप छान खरपूस असं भाजून घ्यायचे आहे. पाहिलं ना, फुलका किती सुंदर मस्त असा फुगला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे फुलके करून घेते. नेहमीपेक्षा वेगळं आणि कमी तेलकट असा हा फुलका तुम्ही या एकादशीच्या उपवासाला नक्की ट्राय करा. इथे माझी पूर्ण डिश रेडी आहे. थोडेसे वेफर्स, ड्रायफ्रूट्सचा लाडू, आपले मऊसूद फुलके, बटाट्याची भाजी आणि अळीवाची खीर, त्यासोबत थोडासा डाळिंबाचा ज्यूस. ही रेसिपी आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.